या बैठकीमध्ये नक्की काय चर्चा घडलेली आहे आणि कोणत्या जागेच्या संदर्भात तिढा सोडवला गेला का?
सगळे तिढे सोडवले गेले आहेत. सकारात्मक दृष्टीने चर्चा होते आहे आणि घट बसण्याच्या जवळपास हे सगळं फायनल होईल. अमावस्या आहे, त्याच्या आधी काही फायनल करायचा नाही असा काही जणांचा निरोप आहे.
विघ्न,
त्यामुळे आता तो अमावस्येचं पाळावं लागेल.
अमावस्याचं विघ्न.
पण विजयादशमीच्या मुहूर्तावरती आमची विजयाची यादी बाहेर पडलेली असेल.
साधारणपणे कितीची यादी? असं सांगितलं जाते की 200 पेक्षा अधिक जागांवर तुमचं एकमत झालंय.
मग आता 200पेक्षा अधिक जागांवरती एकमत झाल्यावरती थोड्या जागांवरती भांडलं पाहिजे ना. असं सगळं तुझं आहे तू, तुझा तू असं नाही होत ना. पक्षाच्या कार्यकर्त्यांचा विचार करावा लागतो, त्यांना थोडंसं बाहेर निरोप पाठवावे लागतात. अरे जाम भांडतायत, तुम्ही जर सगळं सरळ लावलं तर पक्षाचे कार्यकर्ते वाऱ्यावर सोडले जातील. मग तुम्ही सांभाळून घ्या, सांगा तुमच्याकडे जाम भांडतायत.
पण एकत्रितरित्या ही पत्रकार परिषद होऊन एकत्रितरित्या जाहीर करणार की प्रत्येक पक्ष वेगवेगळी?
लोकसभेचा तुमचा अनुभव काय आहे? जेव्हा हे अलायन्समध्ये येतात तेव्हा अलायन्समध्ये अलायन्स पार्टनर एकत्र येऊनच जाहीर करतात की एवढे एवढ्या एवढा, आणि मग प्रत्येक पक्ष आपापले उमेदवार जाहीर करतो.
तर अशा कुठल्या जागा प्रलंबित आहेत ज्याच्यावर चर्चा सुरू आहे? बाकी काय?
असं काही नाही, प्रत्येक विभागातल्या 2-4 जागावरती चर्चा सुरू आहे. जशी आमची आणि शिवसेनेची निफाडमध्ये चर्चा सुरू आहे, अशा वेगवेगळ्या ठिकाणावरती चर्चा चालू आहेत.
सर, पृथ्वीराज चव्हाण जे राज्याचे माजी मुख्यमंत्री आहेत काँग्रेसचे, ते म्हणतात आहेत की लोकसभेमध्ये सर्वाधिक जागा या काँग्रेसच्या आलेल्या आहेत आणि त्यामुळे काँग्रेसचाच मुख्यमंत्री पदावर दावा राहणार म्हणून.
मुंबई संदर्भात काही
ते मोठे नेते आहेत, छोटा नेता आहे, छोट्या पक्षाचा नेता आहे आणि आमच्या पक्ष नेतृत्वाने सांगितलं आहे की आम्ही मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत नाही.
तर
त्यामुळे पृथ्वीराज चव्हाण साहेब काय बोलतात त्याचं काय मला हरकत असण्याचं काही कारण नाही.
मित्र पक्षासाठी काही जागा ठेवल्या आहेत का? की मित्र पक्षात
मित्रपक्ष हे आमचे मित्रपक्ष आहेत. आत्ताच शेवटी उठताना मीच बोललो की कम्युनिस्ट पक्ष, CPI, CPIM, नंतर
सपा
शेका पक्ष, समाजवादी पार्टी, या सगळ्यांशी आता आपण चर्चा करायला पाहिजे. जेव्हा आपण चर्चा अंतिम टप्प्यात आणली आहे तेव्हा त्यांना कुठल्या जागा कशा वाटायच्या, काय करायचं याच्याबाबत चर्चा झाली पाहिजे.
तर दसऱ्याच्या मुहूर्तावर काही मुख्यमंत्री पदाचा चेहरा काही जाहीर होण्याची
तुम्हाला आमच्या चेहऱ्याची एवढी काय घाई लागली आहे? काय पिक्चर बनवायचा आहे? येईल ना आमचा चेहरा, येईल ना, काय काळजी करू नका. चांगला मेकअप बेकअप केलेला चेहरा जेव्हा ते शपथविधीला उभा राहील, काय नो टेन्शन.
विदाऊट दाढी, विदाऊट दाढी.
मला कुठे दाढी आहे? मला दाढी कुठे आहे?
अमित शहा आज मुंबई दौऱ्यावर होते. त्यांनी असं सांगितलं की 2024ची जी निवडणूक असेल त्यात महायुतीचं सरकार येईल, मात्र 2029ला पूर्णपणे स्पष्टपणे कमळ म्हणजे भाजपचं सरकार असेल.
म्हणजे ह्याचाच अर्थ की त्यांची नेहमीची पद्धत आहे की हळूहळू हळू तो कसा क्रोकोडाईल सगळ्यांना गिळत जातो, तर तसं गिळत जाणार सगळ्यांना. सांगितलं ना, स्पष्ट सांगितलं ना की कमळच असेल. ह्याचा अर्थ ते ओरिसात कोणाबरोबर गेले, साफ करून टाकला त्याला. तिथे KCR बरोबर होते, KCRला साफ करून टाकला. नंतर इथे YSR बरोबर होते, YSRला साफ करून टाकला. इथे शिवसेनेला बाजूला ढकलून दिलं. ती त्यांची सवय आहे. मित्र म्हणायचा, असा बगलेत घ्यायचा आणि कडक लाड पडून टाकायचं.
अमित शहा असे देखील म्हणतात आहेत की ठाकरे गटाचे आणि राष्ट्रवादी तुतारी गटाचे कार्यकर्ते फोडा, आपल्या पक्षात सगळ्यात जास्त जॉईन करा असं देखील म्हणतात आहेत.
बस फोडाफोडीशिवाय दुसरं काही करूच नका.
गेल्या वेळेस पण तेच म्हटलं.
राजकारण हे फक्त फोडाफोडीचं आहे, हेच आम्हाला आता भाजपकडनं शिकवलं. आम्हाला राजकारण म्हणजे समाजकारण, राजकारण म्हणजे लोकांच्या सुखदुःखातला सहभाग, राजकारण म्हणजे लोकांच्या मदतीला धावून जाणारा कार्यकर्ता असं वाटायचं. आता म्हणजे हा ह्याच्या घरी जा, त्याच्या घरी जाऊन चहा पी आणि त्याला फोडून बाहेर घेऊन ये, त्याच्या घरी जा, चहा पी, फाडून घेऊन. अरे काय लावलंय काय महाराष्ट्राच्या राजकारणाचं वाटोळं करून टाकलं BJPने. घरं फोडली, कार्य काय ह्या हे मोठ्या नेत्याला शोभतं का हे बोलणं की पक्षाचे कार्यकर्ते फोडा आणि आपल्याकडे घेऊन या? काय?
झालं सर, आज MVA की बैठक हुई है, लगभग.